सामवेदी पद्धतीची भरली वांगी करणार आहोत. त्यासाठी ही मी वांगी घेतली आहेत. वांगी अशी कापून वरून काटे काढलेले आहेत. काटेरी वांगी आहेत. हिरवी वांगी घेतली तरी चालतात. आणि हे असे चार भाग करून ठेवलेले आहेत. त्याचा देठ थोडा कट केलेला आहे आणि पाण्यात ठेवलेले आहे, कारण वांगी आपली लगेच काळी होतात म्हणून मी पाण्यात ठेवलेली आहे. वांगी घेतली आहेत. त्यासाठी आपल्याला सामान लागणार आहे. हे गूळ घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट, नारळ, मिरची, आलं, चवीनुसार मीठ, तेल लागणार आहे. तेल थोडं आपल्याला जास्त लागणार आहे. इथे आपल्याला हळद, जिरं, काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि आमचा संवेदी मसाला. आता हे सगळं मी एकत्र करून मिक्सरला वाटणार आहे. हे बघा, हे पूर्ण सगळं एकत्र करणार. त्यामध्ये सगळं सामान टाकून हे मी मिक्सरला वाटून घेणार. हळद टाकली आहे, हे धने पावडर, कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकायची आहे. हा काश्मीरी मिरची पावडर आणि संवेदी मसाला थोडाच टाकणार आहे, कारण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत म्हणून मी मसाला एकच चमचा टाकणार. हे घेतलं आहे जिरं आणि हा घेतला आहे गरम मसाला. तर याच्यातच मी मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे पूर्ण मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता याच्यामध्ये मी हिंग टाकते. हिंग चांगला मिक्स करून घ्यायचा. आता याच्यात तेल टाकते आणि ह्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून ठेवते. याच्यातच हे वांगे भरून ठेवणार आहे. हे बघा, याला तेल टाकून ठेवले. आता आपण हे वांगी जी पाण्यात ठेवली होती ही अशी आपण उभे करून ठेवलेत, कारण याच्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे, नाही तर मग आपल्या वांग्यामध्ये पाणी होणार. हे बघा, असं उभे करून ठेवले. आता मी पटापट भरून ह्याच्यामध्ये तव्यामध्ये ठेवते, दाखवते तुम्हाला. असं याच्यात भरून दोन्ही साईडने भरायचं, आतपर्यंत लोटून द्यायचं, म्हणजे पूर्ण भरून द्यायचं. हे बघा, या पद्धतीने भरलेलं आहे. आणि आता आपण हे जर तेल आहे ते पूर्ण असं तव्याला लावून घ्यायचं. आणि आता मी याच्यामध्ये असे वांगे भरून तुम्हाला सगळे झाले की दाखवते. हे बघा, हे असे सगळे भरून घेतले आहेत. आणि आता मी गॅसवर हे तवा ठेवणार आहे. आपण तव्याला खाली तेल लावलेलं आहे. हे बघा, गॅस एकदम मिडियम ठेवायचा, गॅस फास्ट नाही ठेवायचा. आणि वरून आपण थोडं थोडं तेल टाकायचं वांग्यामध्ये, म्हणजे ते बरोबर व्यवस्थित शिजणार. थोडं तेल टाकलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिटांनी आपण पलटायचे आहेत वांगी. मी झाकण ठेवते आणि 10 मिनिटात तुम्हाला दाखवते मग. तर बघा, 5-7 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण ही वांगी दुसऱ्या बाजूने करून घेऊया. हे बघा, हे एक बाजू आपली झालेली आहे. या पद्धतीने आपण आता सगळी ही वांगी पलटून घेणार आहोत. अलगद पलटायची, तर त्याचा मसाला आपला बाहेर जाऊ शकतो. आणि सावकाशीने आहे पलटायची. आपण जिथे देठ ठेवलं तिथे आपण पकडायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पलट करता येतात. बघा, आता आपण या बाजूने थोडा वेळ एक 5-7 मिनटं ठेवायची, म्हणजे आपली वांगी चांगली होऊन जाते. पूर्ण आपण पलटून घेतलेली आहे. मी ठेवते थोडी. हे बघा, आता ठेवते अजून 5-7 मिनटं, मग आपण बघूया. तर बघा, 5-7 मिनटं उलटून ठेवलेली आहे. आता आपण सुरीने बघूया. हे बघा, मध्ये जाते वांगं पूर्ण आपलं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. अशी तुम्ही वांगी बनवून बघा. ही वांगी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागतात. बनवा, खा आणि Samvedi Recipesला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.